ओ, हे आमची सजावट आहे. कोणाला लागत असेल तर सांगून द्यायचा. डेकोरेशन आपलंच आहे सगळं. तर तरीच माझा मी नंबर देणार आहे तुम्हाला. तर बघू शकता, सध्या अकोटमध्ये आहो आम्ही आणि अकोटच्या हॉलमध्ये एक नंबर. हे पोरं पण आमचे कामाचे आहेत पोरं. एक नंबर सर्व्हिस देणार तुम्हाला मित्रांनो. बघू शकता, हा असा हॉल आहे, सुंदरसा असा हॉल आहे हा. तर बघू शकता तुम्ही, सत्यम पॅलेसमध्ये आम्ही सध्या अकोटमध्ये आहे आणि बघू शकता आमचा सेटअप इकडे पण दाखवणार आहे तुम्हाला. चलू बघा मित्रांनो, कसा ऑसम आहे ना. कमेंटमध्ये सांगा चांगला वाटला असेल तर. छोटा मोठासाच आहे सध्या, तर सुरुवात केली म्या. बघू मग चांगले चांगले कस्टमर भेटले आपल्याला तर आपण देऊ आणखी पण. ते दादा आमचं काम नाही आहे ना, ते बाहेर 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 नाही तर भांडे धुणार आहे त्याला सांग. हो.